मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. यांच्यापासून सुरुवात करते. यांनी सांगितलं आणि माझ्यापासून सुरुवात कर.
चालला.
हां, चालला हो जरा बाहेर चालला हो. येऊ पाठीमागे चावी. बाहेर म्हणजे असं फक्त असंच जरा फिरून येत आहो, बाकी काय नाही. ब्लॉग बनवूचं काय कारण नाही एवढा. जरा तुमका एक धरण दाखवून येतोय. धरण पूर्ण आटवला नाही आहे. डॅम डॅम धरण नाही खरं, डॅम. बांधकाम चालू आहे आतमध्ये, बघून येऊया जरा. हां चला, बांधकाम तो जाऊ दे. ही मंडळी बघा ॲक्टिवा घेऊन आणि बबलू आहे आपल्यासोबत. हां, तुम्ही आज दिसताच. आई सोडला बबलून आता पाडला नसतो माका. काय चला. तराळा बाजारपेठ, तराळा बाजारपेठ. आता जरा टाइमपास जाता घेऊन जरा दुपारी आता जेवतोच टाइम झाला. ही आमची तराळा बस स्टँड. हा बघा, इथनं आतमध्ये जायचं आहे. बबलून गेले वाटतं पुढे. ते बघा, आता रस्ता चांगलं केला नाही, काम चालू आहे ना.
दुसऱ्या गेअरवर गाडी आहे. दुसऱ्या गेअरवर आहे. ढोरा बघ, ढोरा बघ. हा चल लाक्या, चल पुढं बघ.
आम्ही आता चाललोय धरणावरती.
हा, बाडो खुश आहे. वर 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 वर, सरळ सरळ चल. गाडी चालवतो ना, गडबड नको करू. या बघा धरण, डॅम डॅम, धरण नाही डॅम. त्या दिवशी गाडी खाली नेले होते इथं. थांब थांब थांब, तिकडे नको देऊ, तिकडे नको नेऊ. या बघा डॅम. आता पुरा काम चालू आहे रे. हे बघ, हे बघा.
बघून येऊया.
कोण मी गाडी खाली नेले होते त्या दिवशी थंय तिकडनं तो बरोबर थंय मासं पकडत होते ते.
काही नाही लिहिलं. ते मासे असतील माका वाटतं. कोण
तर ते रवतात, ते काय काम करणार आहे.
कसं पकडे होतं घरी आहे?
पागरा ह्या लावला ना झाडा कांडाळ,
कांदा आहे ना. म्हणजे आपण येऊया का इकडं?
पण मासा नाहीत म्हणतात तो.
आहे डिक्की. नाही म्हणे त्याका भेटलं नाही.
नाही भेटलं.
होय, असला माका वाटतं आखलेलं काय.
खाली सावळी पण नाही, काही मरशील मेल्या खाली. थंय येऊन राहूचा लागत थंय थंय. जाऊया खाली
काही जाऊया.
तिकडनं त्या साईडसून.
चल मग, चल गाडी जाता खाली.
हा मग
चल मग मासं पण हात का बघूया की नाही तुला.
चल चला आता चाललाव खाली, चाललाव आता खाली जातो आम्ही.
आंध्र पण आहे.
खाली जाऊन बघता.
चल वारवर पाय वळव.
जाऊया ना, जाऊया ना खाली.
जाऊया म्हणजे जाऊया.
हां चल.
धुळ वारवर पाय वळव रे बे.
हां R15 वळवती का ब्रेक आहेत काय बघा तुमच्या R15 का काही ब्रेक आहेत काय बघा.
चल आमका माहित नाही यार. थांब आधी तो पुढे जाऊ दे, आमका माहित नाही काय ना तो.
आहे तो रोड सरळ.
चल मग.
बबलू तुका झेपत ना सर खाली घेव. खाली लय उलाढ आली आहे सगळ्या.
मस्त डायरेक्ट.
पुढचो ब्रेक मारू नको अजिबात. लाव खाली, लाव खाली. तर बघा बबलूनी कॅमेरा जास्त फिरवतोय. एवढाच पाणी राहिला, काम चालू आहे, पूर्ण भरलेला असता या. आम्ही माशा घेताव इकडे. आज बघून जाणार आणि उद्या माशा घेणार. काय बबलू? हा, हळू घे, हळू घे.
आधी लाव. हाणला ना बाबा माका बबलून हैसर चांगल्या पद्धतीने. इकडे दरवाजा आहे बघ, ह्यो दरवाजा आहे वाटतं, पाणी जाऊचो बाहेर. काय आला? नाही आहे व. थंय टाकला नव्हता त्यांनी, थंय तिकडे टाकला नव्हता, पण आम्ही पकडेपर्यंत थांबले नव्हते मी, आम्ही गेलो.
हा? मासा असणार मिळायच्या.
मासा असतील रे, वरनं इलेले मासे असणार, पण ते
मला भारीच वाटतं.
तो मेला मधनच चल पाणी यातनं ह्याच्यातनच.
काही ना ऐन चालत होतो.
मग
हड लय पाणी नाही हं?
काय माहिती आता, तू उतरून बघ.
चलत बनवतो म्हणतास तो.
चलतच जायचं तो, एक इकडं आणि एक तिकडं.
मी आव. ऐन चलत का डोका गडला गेला जा.
डोका चलत तुकाच राहा, तुका खोटा वाटत. मी इले होते म्हणताय तरी.
नाही ना मरत.
अरे वय हा एक होतो यासाठी एक होतो आणि इकडनं तिकडे गेलो एक.
नाही ना चलत का? पेवत गेलो.
पेवत नाही, चलत गेलो.
करूया आंघोळ काय बघूया काय.
हा, जावा आंघोळ करा जावा, मी फोटो काढतोय तुमचे, जावा. अरे कशा उन्हात तुम्ही जाऊन या, मी हय थांबतोय. पहिला आम्ही माशाक यायचं इकडे, तेव्हा भेटायचं. आता हे सगळं काम चालू आहे ना, त्याच्या बाय ते काम करणारेच पकडतात आहे. पूर्ण सगळं काम चालू आहे. आम्ही लहान असताना इकडे यायचे बोराक, ह्या डोंगराक यायचे बोराक, रानमेवा. मी आधी बरा झाला हेल्मेट घालून येले, नाही तर डोकाच तापला असता. मी गाडी लाव का सांगले, इथनं सरळ जायत नाही गाडी, जाताना जाता येताना पडू आता. हत मासे, हा मासे हत काय यल्ला
काय नाही रे, होत नसतो.
केवढा मोठा आहे बघा तलाव.
शुभम कांदा टाकून जागा आहे काय बघतोय.
ते ना थैसना टाकला म्हणतो, तिकडनं तिकडे गेलो होतो.
असं होतो.
खयत मासे
हे बघ. नाही रे, सावळे रे, उन्हात नाही.
कांडाळ कशा मेला बाटलीच टाकायची,
अरे आणू काय तू बाटली शुभम होय.
बाटल्याच टाकायच्या. बाटल्या टाकल्या की नाही आपण ह्या डोंगरा घ्यायचे नाही बोरा, मोठा आहे एकदम.
बाटल्या जाते शुभम बबलू काय म्हणतोय?
कशा जास्त तकलीफ घ्यायची.
हे बघ.
मी बरा झाला आधी हेल्मेट घालून येले, डोका तापत नाही.
लाईनी त्याच्या तिकडे. हा, मग हे बघते.
नको मेला जाऊ गोईत खाली. तसं मी काय तसं पेवणारो माणूस रे.
मासे झाले हवे.
तुका जमूचा नाही पिऊ.
कोणा मी तिकडचं जाय.
तुका <laughs> तिकड सर जाय. या घेऊन येऊ येताना.
काय?
बाटल्या घेऊन येऊ येताना. केवढं दगड आहे बघ. ए लाक्या काय
अरे इकडं बघ हे कसलं.
मासं बघ इकडे गण्याकच दिसत आमका बाबा, अजूनपर्यंत काय दिसलं नाही. गण्याकच सगळं मासं दिसत.
बबलू किच्या.
हा.
बबलू किच्या, बबलूने देखा आहे. तिकडे पाणी पास होत आहे खाली आहे.
अरे हा एवढ्या एवढ्या पास काय होत पाणी, इकडनं खाली जाता पाणी.
हा, थंयसरच आहे.
पास काय होत.
काय मी ऊन लागतं तर.
अशा तऱ्हेने आमचा गणेश रांबाडे, त्याला ऊन लागलंय, काळा झालाय तो. चल.
सध्या कोकणात आहे मी आता.
हा हे बघ, हे बघ, मासे वर येतात. माशांचा या कार्यक्रम आता या 2 दिवसात होणार आहे, त्याच्यात काय आता वाद नाही. आता फरसाण एकदा घेऊन जावा आणि बाटल्या घेऊन यावा. माझाच चुकला आता, फरसाण तुमका घेऊन येऊ सांगू होता बाटल्या.
नाही तसं. तू घाण केलं.
घाण आता काय तुका सांगू, घाण खायची नाही काय.
तो आता
तो काय नाही करत आहे. थांब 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 आधी, थांब थांब आधी.
जाय तुम्हाला. माझी व्हिडिओ टाकतो ना.
बबलू
नको.
माशान बाई काय उडी मारला ना बघ केवढी, बाटलीत नाही राहणार.
गेलो बोलतो ग.
काय बा बुडबुड दगड आहेच राहुलो, नाही तर खाली जाता तर बुडबुडे येत राहुले असत.
त्याला पाय. मासो मरलो बघ.
मेलो.
बबलू बघ उलटो इलो बघ.
मासो बघ केवढो मेलो ए.
शुभम धोंडीन मारलंय मासो. तिकडे माहिती वाट असेल चाल चल तिकडे जो काम चालला उन्हात ना. दाखवलेली आहे पाण्यात नाही टाकली
जरा हा जरा गरम पाण्यात ह्या केला नी आणि त्याच्यानंतर मग उस ह्याच्या
वाट बघते म्हणजे मास साखरेच्या पाकात नाही पाळलं.
साखरेच्या पाकात 2-3 दिवस ठेवायचे असं माका सांगितलं नाही.
हे तर बघितलं नाही मेलीच्या औषधच केला.
नाही ते दुसऱ्याने केला.
एक माणूस पळत कसं झालं आवळ का आवळ का बबलू कुठं नाही दुसऱ्या गाडीत
चावी आणलास ना गाड्याच्या? अरे ऊन बघ काय लागताय त्या. खय रे मासो मेलेलो घवरेडो.
मस्त रे, भारी. संध्याकाळचा बघशील तर काय मस्त वाटतं. काम चालू आहे म्हणून पाणी नाही हा, नाही तर मॉप पाणी असतंय भरमसाठ. हो. आवाज बघ त्याच्यात. आंघोळ करा ना, ए आंघोळ करा मेल्यानो. चिखल नाही हो, चिखलात पाय टेकूच आहे, तुम्ही पेवणार आहात ना. एक थर वाढवला नाही वाटतं तिकडनं, एक थर वाढवला नाही. होय हा चला. हे बाई, ही लोक पकडतात, ही काम करतात ना, ही लोक मासं पकडतात. त्या दिवशी इले तेव्हा पकडला नाही. चला जाऊया बाबा. ना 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 ना. आमच्या माहितीतला या पहिलाच ह्या धराना म्हणजे डॅम ह्यो. आम्ही जेव्हा तिकडे मासे घ्यायचे थंय, इकडनं सगळे वर.
हॅलो.
हॅलो. हा.
हा.
हा चल मित्रांनो, टाइमपास आणलेला आहे, बबलू काढताय आता. आता जेवणाचा टाइम झालो ना, म्हणून काय घेऊन नाही येला, म्हणून टाइमपासच फक्त. काय रे, काय आला गाडीक? मग काय चाकात काय हात घालतोय? सायलेन्सरमध्ये लागत. आणि लाखो काय हा?
लाक्याच फोन आला.
कोणाचो?
छो.
हड.
तिकडनं येतो.
ओके. ह्या उन्हात ना मला आम्ही बोरा घ्यायचे ना.
हे मिस करू.
सगळा टाक एकातच सगळा. चला आता जरा खाताव, जाताना जरा व्हिडिओ करतोय, दाखवतोय तुमका. जाताना कसरत काय आहे ती दाखवतोय. मी काय जाताना बसत नाही गाडीवर, मी चलतच येतोय बाबा. चल चालला घरात. काय असं दाखवण्यासारखं काय नव्हता, पण आपला काम करीत होतं म्हणून आपलं बघू गेला. चला चालला घरात. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, त्यासाठी सबस्क्राईब करा. चला बाय.